प्लीज ज्याने ज्याने माझा Live स्ट्रीम जॉईन केला आहे प्लीज कमेंट. परत सुरू केलंस? अरे हो, तुझा मेसेज आला की काही दिसत नाहीये, बंद झालंय. तर मला पण असं वाटलं, कारण ऑडियन्समध्ये ना पूर्ण झिरो दिसत होतं. सो आणि कोणाच्या कमेंट पण नंतर हे दिसत नव्हत्या. सो मला असं वाटलं काहीतरी इश्यू झालाय वाटतं परत. मग परत जॉईन केलं, परत चालू केलं मी आता. म्हणून तुला त्याची लिंक मी आता शेअर केली लगेच. काय माहिती काय झालेलं. माझं आता 2 वेळा झालं माझ्यासोबत असं, Live चालू असतानाच मध्येच बंद होत जाते. झालं असेल. प्लीज अजून ज्याने ज्याने Live जॉईन केलं आहे प्लीज कमेंट करा. हर्ष उठलाय का अजून झोपलेला आहे? नेटवर्क प्रॉब्लेम पण वायफाय असो किंवा मोबाईल डाटा. हां, ते पण आहे, बहुतेक काहीतरी इश्यू झालेला. अमर कुठे गेला होता? ॲक्च्युली ते जे Live आहे ना त्यामध्ये काहीतरी इश्यू झालेला, सो म्हणून मला ते बंद करावं लागलं, कारण समोरच्याला दिसत नव्हतं आणि कमेंट पण स्टॉप झालेल्या आणि ऑडियन्समध्ये पण पूर्ण झिरो दिसत होतं. त्यामुळे मी आता दुसऱ्यांदा परत Live चालू घेतलं. Thank you अमर, परत पुन्हा जॉईन झाला तिथे. पूर्ण ब्लँक दिसत होतं का नंतर? जाऊ दे, तोपर्यंत मी तुमचा एक व्हिडिओ बघितला. <laughs> ओके, बरं, thank you माझा व्हिडिओ बघितलात. प्लीज चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा आणि व्हिडिओला लाईक सुद्धा करा.
माझ्या मोबाईल कीपॅडला काय झालंय माहीत नाही. माहीत टाईप करते एक आणि वेगळाच वर्ड टाईप होते. ओके, हां, बहुतेक हँग झाला असेल मोबाईल, म्हणून ते काहीतरी वेगळं होत असेल. कोमल, सॉरी, पुढचं नाव जय, सॉरी हा, सॉरी, मला प्रोनाऊन्सिएशन चुकत असेल तर. हाय हाय, कोमलच ना? हाय. पिंक लेहंगावाला, पिंक. बट तेव्हा आणि आता खूप बदलला की आता तुम्ही. अच्छा, असं आहे का? ओके. रामभाऊ ठाकरे, ताई कुठून आहे? नमस्ते रामभाऊ ठाकरे तुम्हाला, आणि मी महाड रायगडमधून आहे. तुम्ही तुमच्या सिटीचं नाव कमेंट कराल का please? Nagesh Naik, hi hi Nagesh, hello. गरब्याचा video वाटतं. गरब्याचा, अच्छा, हा असू शकतं. पिंक लेंगा मला आठवतच नाही कुठला व्हिडिओ बघितलाय त्यांनी. गरब्याला पिंक लेंगा नव्हता रे. किती एज आहे तुमचं आता? ओके, तुम्हाला काय वाटतं अमर? मुलींना एज नाही विचारत. मी आता हेच बोलणार होती की मुलींना एज नाही विचारत. <laughs> दिविजा परत जॉईन झालात, धन्यवाद. संदीप गुंट, okay, hi hi Sandeep, hello. Avadhoot, कैसे हो दीदी? मैं मस्त, आप कैसे हो? अँड thank you माझा Live जॉईन केलं त्याबद्दल. प्लीज व्हिडिओला लाईकसुद्धा करा, एकच लाईक आहे व्हिडिओला. 29 to 30मध्ये नाही, मुलींना एज नाही विचारत. ओके, बघा दोन मुलींनी कमेंट टाकली लगेच की मुलींना एज नाही विचारत. मी केलं आहे फर्स्ट लाईक. हा, ओ हो हो, तुझंच फर्स्ट लाईक दिसत आहे हा मला खुशबू. दिविजा प्लीज व्हिडिओला लाईक करा. संदीप हाय ताई नमस्कार, like done, thank you thank you Sandeep दादा, thank you so much. तुमच्या सिटीचं नाव कमेंट कराल का प्लीज संदीप दादा? हॅलो नागेश, हाय, thank you, तुम्ही वेळात वेळ काढून माझा Live जॉईन केलं, thank you. Divija Wadkar केले, अच्छा केले का? Thank you हा दिविजा.
का ते संतूर संतूर मम्मी आहेत का एज नाही विचारायला? <laughs> हम्म. हो, संतूर मॉम. हो ना? हो, बरोबर. ओके. Thank you हा खुशबू आणि दिविजा. भारत नाही, भरत. सॉरी हा, सॉरी सॉरी. हॅलो हॅलो, please तुमच्या सिटीचं नाव कमेंट कराल का प्लीज? व्हिडिओला लाईक सुद्धा करा प्लीज. मग 25 एज आहे का? बापरे, एवढा कमी. नाही अमर, एवढं कमी नाहीये. तुम्ही गेस नाही करू शकणार. <laughs> ते पण आहे. गेस नाही करू शकणार. जाऊ दे, नका सांगू मग. बिचारे गेस करून दमले आता तुम्ही. <laughs> दिविजा, हा भाजी ब्रेक काय होता? टी ब्रेक ऐकला होता मी, तू भाजी ब्रेक लिहिलं होतंस, हे काय असतं? आ.